सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
नृसिंहवाडी दत्तधाममध्ये सामूहिक सरस्वती पूजन उत्साहात. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाममध्ये रविवारी हजारो शालेय मुले, युवक युवती, शिक्षक, पालक, भाविक सेवेकरांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात सामूहिक सरस्वती पूजन व विद्यारंभ सम संस्कार सोहळा पार पडला. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिकचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुपुत्र नितीन भाऊ यांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला. भारतीय संस्कृतीत विद्या व बुद्धीची देवता म्हणून सरस्वती मातेस पूजले जाते. बालवयातच भक्ती व मूल्यसंस्काराची शिकवण रुजवण्याचा विधायक हेतू या उपक्रमातून साध्य करण्यासाठी या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दिवसभर पाऊस असूनही याची तमा न बाळगता सकाळपासूनच पालक स्वतःसह मुलांना रेनकोट, छत्रीसह तर काही भिजत या सोहळ्यासाठी दत्तधाममध्ये उपस्थित राहिले होते. बालसंस्कार विभागातील प्रतिनिधींनी देवी सरस्वती माता, श्री स्वामी समर्थ महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले यांची आकर्षक लक्षवेधी व्यक्तिरेखा साकारली होती. सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यामधून हजारो शालेय विद्यार्थी, युवक युवती, पालक या सोहळ्यास उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.